संसदेमध्ये अमित शहा याने विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकेरी नाव घेत अवमान केला. त्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन युवा आघाडीने अमित शहाच्या प्रतिकात्मक पुतळा युवा आघाडी अकोट तालुकाध्यक्ष आशिष रायबोले व महासचिव अमन गवई यांच्या नेतृत्वात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाळला. यावेळी त्यांच्या विरोधामध्ये जोरदार नारेबाजी आणि घोषणाही करण्यात आल्या. अशा घोषणांनी परिसर दणदणला होता. तर यावेळी आंदोलनकरांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो सुद्धा होता. यापुढे बाबासाहेब आंबेडकरांचे एकेरी नाव घेतल्यास भाजपाच्या स्थानिक जनप्रतिनिधींचे घरे फोडले जातील आणि त्यांना ठोकून काढू असा इशारा देखील वंचित बहुजन युवा आघाडीने दिला आहे. यावेळी युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष आशिष रायबोले, महासचिव अमन गवई, प्रदीप वानखडे, संदीप आगरे, प्रदीप चोरे, स्वप्नील वाघ, सचिन उमाळे, उमेश लबडे, राजपाल बडगे, रोशन रायबोले, विशाल वानखडे, उल्हास तेलगोटे, दिनेश घोडस्वार, आकाश वाकोडे, सदानंद तेलगोटे, भूषण माहोळ, लखन इंगळे, राहुल धांडे, विकी धाडे, आदित्य धांडे, सुनील गणबहादूर, नंदू मापारी, अक्षय तेलगोटे, निलेश तेलगोटे, प्रवीण सोनोने, प्रमोद धुंदे, सचिन धुळे, संजय तेलगोटे, शेख इक्बाल, हिरा सरकटे, नितीन वानखडे, आशिष वासनिक, विशाल आगरे, प्रतीक तेलगोटे यांच्यासह वंचित युवा आघाडीचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे संरक्षण मंत्री अमित शाह, गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल व संविधानाबद्दल जे अपशब्द वापरला त्याबद्दल आम्ही वंचित बहुजन आघाडी युवक आघाडीच्या वतीने, अकोट तालुक्याच्या वतीने मी अमित शहाचा निषेध करतो आणि त्यांना त्यांच्या या पदाचा राजीनामा द्यावा अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो आणि आमचा निषेध व्यक्त करतो.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.